जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना सिंह राशीच्या लोकांसाठी यशस्वी महिना ठरणार आहे. या महिन्यात पदोन्नती, आर्थिक लाभ या राशीच्या लोकांना होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात अपेक्षित लाभ तर मिळतीलच, पण त्याचबरोबर भविष्यासाठी म्हणून ज्या काही योजना तुम्ही आज आखू बघताय त्या योजनांमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळेल. कुटुंबातील सदस्यांच्या कर्तृत्वामुळे तुमचा आदर वाढेल आणि घरातलं आनंदाचं वातावरणही वाढेल. आणखीन कोणत्या महत्त्वाच्या घटना सिंह राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिन्यात घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात निश्चितच चांगली होणार आहे. अनेक चांगल्या सकारात्मक गोष्टी हे वर्ष तुमच्यासाठी घेऊन आलंय, पण त्याचबरोबर काही गोष्टींमध्ये तुम्हाला सतर्कता बाळगण्याची गरज आहे आणि काही आव्हानं सुद्धा आहेत ज्या आव्हानांना तुम्हाला सामोरं जायचं आहे. सगळ्यात आधी बोलूया तुमच्या नोकरी व्यवसायाबद्दल. नोकरीबद्दल बोलायचं झालं तर नोकरीमध्ये पदोन्नती किंवा आर्थिक लाभ अशा काही घटना घडू शकतात. नोकरी बदलण्याचा तुम्ही विचार करत असाल तर तुमच्यासाठी उत्तम संधीसुद्धा समोर येऊ शकतात किंवा नोकरी बदलण्यासाठी हा काळ उत्तम आहे असं म्हटलं तरी चालेल. नोकरीमध्ये काही समस्या येतील, काही ताणतणावाच्या गोष्टी समोर येतील, नाही असं नाही, पण तुम्हाला धैर्याने प्रत्येक गोष्टीला सामोरं जायचं आहे आणि नोकरीमध्ये तुमच्या कामामुळे तुम्हाला यश मिळणार आहे. त्यामुळे समस्या जरी आल्या तरी तुम्ही तुमच्या कामातलं कौशल्य वापरा, कामावर लक्ष केंद्रित करा, कारण तुमचं चांगलं कामच तुमच्या विरोधकांना उत्तर देणार आहे. नोकरीमध्ये आणखीन एक चांगली घटना अशी घडणार आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे चांगले संबंध प्रस्थापित होतील. त्यांच्या मदतीने तुमची प्रलंबित कामंसुद्धा तुम्ही पूर्ण करू शकाल, जेणेकरून तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर व्यवसायात लाभाचा मार्ग मोकळा होईल. व्यवसायात सुद्धा अपेक्षित लाभ जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला मिळेल. काही अडचणी येतील की ज्यामुळे नवीन जबाबदारी अंगावर पडली असं तुम्हाला वाटेल किंवा ती आव्हानं पेलताना तुम्ही कुठेतरी थकून जाताय असं सुद्धा वाटू शकेल. पण धैर्याने आणि संयमाने ती आव्हानं तुम्ही पेलत गेलात तर व्यवसायात तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये निश्चितच नफा झालेला दिसेल. थोडक्यात काय तर व्यवसायामध्ये चढ उतार बघावे लागतील, पण नफा मात्र होईल. कौटुंबिक बाबतीत बोलायचं झालं तर कुटुंबाशी संबंधित एखादा मोठा निर्णय या महिन्यामध्ये घेतला जाऊ शकतो. विशेष म्हणजे हे करत असताना तुम्हाला तुमच्या घरच्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. सामाजिक धार्मिक कार्यात गुंतलेल्या लोकांना अचानक एखाद्या उत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल. महिन्याचा उत्तरार्ध चढउतारांनी भरलेला असणार आहे. कोणतंही प्रकरण न्यायालयात नेण्याऐवजी चर्चेनं सोडवणं चांगलं. या काळात कुठल्याही प्रकारच्या वादविवादापासून लांब राहण्याचा सल्ला मात्र तुम्हाला दिला जातोय. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वतःच्या रागाचा पारा चढू देऊ नका, संयमाने गोष्टी हाताळा. तसं तर जानेवारी महिन्याची सुरुवात एखाद्या चांगल्या बातमीने सुद्धा होऊ शकते.
या महिन्यात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल असंही म्हणायला हरकत नाही. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारी मिळू शकते. राजकारण आणि समाजसेवेशी निगडीत लोकांची कीर्ती वाढेल, लोकप्रियता वाढेल. महिन्याच्या मध्यात तुम्हाला काही विशेष सन्मान सुद्धा मिळू शकतो. सिंह राशीच्या लोकांना या महिन्यात विविध स्रोतांकडून उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे, परंतु त्याचबरोबर तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल, कारण चैनीशी संबंधित गोष्टींवर खर्च होऊ शकतो. मित्रांनो, हे झालं जानेवारी महिन्याचं. पण संपूर्ण दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे, तुमची आर्थिक स्थिती कशी असणार आहे, नातेसंबंध कसे असतील, विवाह जुळतील का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर आपल्या lokmatbhakti चॅनलवर सिंह राशीचा दोन हजार पंचवीसचा संपूर्ण व्हिडिओ आहे, तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या महत्त्वाच्या घटना तुमच्या बाबतीत घडू शकतात या संदर्भात नक्कीच माहिती मिळेल. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात ज्या काही समस्या येतात त्यावर त्यांनी काय उपाय करावे हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं आहे. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य आणि म्हणूनच सूर्याशी संबंधित उपाय सिंह राशीच्या लोकांना करायला सांगितले जातात. खास करून तुम्हाला करिअर व्यवसायात तुमची प्रगती होत नाही असं वाटतंय, राशी भविष्यामध्ये तर सांगितलं जातंय की खूप प्रगती होईल किंवा धनलाभ होईल किंवा पदोन्नती होईल, पण तसा अनुभव आम्हाला काही येत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या कुंडलीमधले वैयक्तिक ग्रहसुद्धा त्या गोष्टीसाठी कारणीभूत असतात. पण प्रत्येक गोष्टीवर उपाय असतो. सिंह राशीच्या लोकांना जर करिअरमध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्रगती हवी असेल तर त्यांनी सूर्यनारायणाची उपासना करावी. उपासना करायची म्हणजेच काय करायचं, तर रोज सकाळी बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं. याला सूर्याला अर्घ्य देणं असं म्हणतात. तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आणि त्या पाण्यामध्ये कुंकू किंवा लाल चंदन, त्याचबरोबर मिळालं तर एखादं लाल फूल, अक्षदा, या सगळ्या गोष्टी त्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं आणि सूर्यनारायणाच्या मंत्राचा जप करायचा. अगदीच नाही एकशे आठ वेळा जमलं तर ते पाणी अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप केला तरी चालेल. याला सूर्याला अर्घ्य देणं असं म्हणतात. त्याचबरोबर रोज हे नियमित करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे करिअर व्यवसायात प्रगती होते. अनेकदा आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करायलाही सांगितला जातो. रोज आदित्य हृदय स्तोत्र म्हटल्याने सुद्धा सूर्यनारायणाची उपासना होते. पण जर स्तोत्र म्हणता येत नसेल किंवा कसं म्हणायचं ते माहीत नसेल तर तुम्ही सूर्याला जल अर्पण करण्याचा उपाय सुद्धा करू शकता. त्यामुळे सुद्धा सूर्यासारखं तेज आपल्याला प्राप्त होतं आणि सूर्याप्रमाणेच तुमचं कर्तृत्वही उजळून निघतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.